हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास, काही उपयोगी पडल्यास नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगत जा व्हिडिओ कसा आहे काय नाही. काही चूक असली तरी पण सांगू शकता कमेंट बॉक्समध्ये. आज थोडंसं रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळं, आज डेली ब्लॉग न शेअर करता आज काहीतरी नवीन. आता सण समारंभ पण जवळ आलेत आणि सण म्हणलं की आपल्याला काही ना काही नवीन. आता गणपतीला डेकोरेशन, आता लक्ष्म्यांसाठी डेकोरेशन, डेकोरेशनसाठी नवीन नवीन आयडिया अशा आपल्याला लागतातच. हे फुलं तुम्ही बघू शकता. या फुलांचा फुल एक आहे पण त्याचा वापर अनेक प्रकारे आपण करू शकतो. या अशा पद्धती एक जुन्या कापडापासून किंवा नवीन कापडापासून कुठल्याही आपल्या मनानं नवीन कापड घेतलं तर अतिउत्तम. नवीन कापडापासून खूप सुंदर असे कलर कलरचे फुलं बनवता येतात आपल्याला आणि त्याच्यापासून खूप नवनवीन आयडिया पण येतात. खूप नवीन नवीन काही काही बनवू पण शकतो आपण. ते पुढं बघणारच आहेत आपण काय काय बनवू शकतो ते. हे अगोदर मी रे रेड कलरचं माझ्या साडीमध्ये पीस आलं होतं, ते पीस काही मला घालायचं नव्हतं कारण तर माझ्याकडे डिझायनर ब्लाऊज खूप आहेत, म्हणून मग मी छान दिसते म्हणून मग रेड कलरचं पीस हे मी फुलांसाठीच घेतलं. हे असे अगोदर छोटे छोटे चौकोनी सात प्रकारच्या पाकळ्या कट करून घ्यायच्या, लहान मोठ्या लहान मोठ्या, थोडी लहान थोडी मोठी, त्याच्यापेक्षा थोडी मोठी, अशा सात प्रकारच्या पाकळ्या कट करून घ्यायच्या. हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चौकोनी असे लांब करून त्याच्या दोन कट केल्या तरी चालतात. याच्यामध्ये दोन फुलं होतात आता जे मी कट करायलो त्याच्यामध्ये. आणि ही फुलं डोक्याला लावायला किंवा डेकोरेशनला किंवा घटाला असं खूप ठिकाणी आपण त्याचा वापर करू शकतो. खूप उपयोगी पडतात. अशा चौकोनी कलर चौकोनी पाकळ्या कट करून घ्यायच्या अगोदर. मी दोन फुलं बनवणार होते इथं, म्हणून मग मी दोन फुलाच्या एकदाच पाकळ्या स पूर्ण कट करून घेतल्या. तुम्ही पण ही फुलं नक्की एकदा ट्राय करा गणपती किंवा लक्ष्मीला. आणि इथे दाखवल्याप्रमाणे एक एक पाकळी घ्यायची अगोदर, फोल्ड करायची दोन वेळा, दोन वेळा फोल्ड करून हे राहिलेली बाजू, राहिलेला उरलेला एक्स्ट्राचा कपडा ते कट करून टाकायचा आणि एका साईडनी कट करून घ्यायचं. अतिशय सोपा आणि अतिशय लवकर होणारा हे फूल आहे. हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे करून बघायचं आणि ते कट करून घ्यायचं. एक्स्ट्राचं कापड पण काढून टाकायचं, म्हणजे छान पाकळ्या होतात. लहान मोठ्या लहान मोठ्याच करून घ्यायच्या. पूर्ण पाकळ्यासारख्या आल्या की ते फूल छान नाही दिसत. ओरिजिनल गुलाबासारखंच फूल दिसते हे.
फूल एक आहे पण त्याचे अनेक प्रकार आपण बनवू शकतो. हे अशा मी सगळ्या पाकळ्या कट करून घेतल्या होत्या. इथे मला दोन फुलं बनवायची होती म्हणून. हे फूल खूप मी पाचवी सहावीला असतानाच हे फूल शिकले होते. तेव्हापासून आम्ही याचा बऱ्याच प्रकार बनवले. बरेचसे लहान होतो तेव्हा तर बरे खूप काय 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 करू करू बघायचो त्या फुलांचं. कुंड्यांमध्ये घरीच कुंड्या बनवायच्या, त्याच्यामध्ये फुलं टाकून द्यायचे किंवा मग काय म्हणतात आपण त्याला, लांब लटकन माळा दरवाजाला दोन्ही साईडला लावायला, मेन मेन डोरला पडदा फुलांचा किंवा मग लक्ष्मीसाठी पडदा, लक्ष्मीसाठी गळ्यात हार घालायला, गणपतीच्या गळ्यात हार घालायला. अगोदर मी सुरुवातीला दाखवल्याप्रमाणे छत्रपतींच्या पण मी गळ्यामध्ये हार बनवून टाकला घातला होता. आणि हे सगळ्या मग नंतर मग मी दोन्ही पण फुलांच्या कट करून घेतले पाकळ्या आणि नंतर हे दाखवल्याप्रमाणे असं जोडून घ्यायचे. थोडे चटके बसतात पण फूल बनवल्यावर असं वाटतं की चटक्यांचं काहीच नाही वाटत. छान असे जोडून घ्यायचे. मी मेणबत्तीला जोडत नाही कारण मेणबत्तीचा एकदम जास्त हे पण असते, म्हणजे पोळायची पण भीती असते, त्यामुळे मी दिव्यावरच बनवते. हे असं दाखवल्याप्रमाणे असे छान गच्च चिटकून घ्यायचे पाकळ्या पूर्ण, पण व्यवस्थित जोडून घ्यायच्या. निसटलं तर मग ते नाही छान दिसत. मी त्याचे भरपूर प्रकार बनवलेत. लक्ष्म्यांसाठी हार बनवले, लक्ष्म्यांच्या मखराला लावायला माळा बनवल्या, लांब पडदा बनवला, वर लटकवायचं झुंबर बनवलं आहे. पुन्हा आमच्या इथल्या आईच्या तात्याच्या फोटोला पण हार गा हार बनवला याचाच. आईच्या पण फोटोला, तात्याच्या पण फोटोला, दोन्ही पण फोटोला मी बनवलेलाच हार आहे. पुन्हा माझ्या मेन दरवाजासाठी पण एक हार बनवलेला आहे. सॉरी, हार नाही, लटकन बनवलेले आहेत. दरवाजाची एखादी कुठलंही एखादं छोटंसं डेकोरेशन करायचं म्हटलं तर खूप छान. घटाला पण हे हार फुलं वगैरे नसतील तर छान दिसतात हे फुलं. ओरिजिनलच फुलं वाटते, कोणी ओळखू पण शकत नाही ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे ते. एकदा नक्की ट्राय करा. कलर कलरचे तर फुलं खूपच सुंदर दिसतात कुठल्याही डेकोरेशनला. हे इथे मी सगळ्या पाकळ्या जोडून घेतल्या दोन्ही पण फुलांच्या. सात सात चौदा पाकळ्या आहेत त्या, एक एका फुलाला सात आणि दुसऱ्या फुलाला सात. आणि हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झिगझॅग टाईप लावून घ्यायचं. एकाची पाकळी इकडं, एकाची पाकळी इकडं अशी करून सात पाकळ्या एकावर एक ठेवून द्यायच्या अशा.
सात किंवा आठ पण लावू शकतो, पण ते बजबज दिसते, मग ते छान नाही दिसत ओरिजिनल फुलासारखं. म्हणून शक्यतो सातच छोट्या मोठ्या छोट्या मोठ्या सातच करायच्या. आणि मग टाचून घ्यायचं ते ते असं एकत्र आणायचं, एकावर एक ठेवून झिगझॅग टाईप ठेवायचं. नंतर मग ते असं हे माझा दोन वेळा दोरा निसटला, गाठच मारायची विसरली मी. पण हे फुल ओरिजिनल फुलासारखंच दिसते. हे दोन वेळा माझा दोराच निसटून गेला. मग तिसऱ्या वेळा गाठ मारली मी त्याची. दोऱ्याला गाठच मारायची विसरले दोन्ही वेळा. असं करता करता बऱ्याच गोष्टी मी विसरतच राहते. हे मग नंतर गाठ मारून ते फूल जोडून घेतलं. हे असे दोन तीन टाके मारून घ्यायचे जेणेकरून निसटणार नाही. हे मग पाठीमागून मी गच्च गाठ मारून घेतली. हे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असं दिसते. आणि तुम्हाला सांगितले हे लक्ष्म्यांच्या मागे तुम्हाला जर दिसत असेल तर ते झुंबर पण आणि लक्ष्म्यांच्या मागे हे आईच्या फोटोचा हार. हे शेतीला मी नवव्या महिन्याच्या डेकोरेशनसाठी पण त्याच माळीचा वापर केला होता. हे माझ्या घरातल्या छत्रपतींना बनवलेला हार आहे. आणि हे मी हळदी कुंकाच्या डेकोरेशनसाठी पण त्या लटांचा वापर केला होता. ते लटा वापरून आपण बऱ्याच डेकोरेशन करू शकतो, जशा आपल्या डोक्यात आयडिया येतील तशा. आणि आपण डोक्याला पण फूल लावू शकतो, ओळखायला पण येत नाही दुरून तर. आणि कलर कलरचे फुलं बनवून असा छान असा वापर करू शकतो त्या फुलांचा. हे बघू शकता किती सुंदर दिसायला डोक्यात, ओळखायला पण येईन चालले की ओरिजिनल आहे का, दुरून तर ओळखायला पण येत नाही ओरिजिनल आहे का डुप्लिकेट आहे ते. हे मग नंतर मी केस मोकळे सोडून लावून बघितलं कसं दिसते ते दाखवण्यासाठी. विंचरले नव्हते केस माझे, असेच होते. व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. बाय.